नमस्कार, मी आज तुम्हाला क्रिस्पी चिकन खिमा कचोरी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी साहित्य घेते बघा. त्यासाठी मी चाळून घेतलेला दीड कप मैदा घेत आहे. वजनी प्रमाण याचं दोनशे ग्रॅम आहे. दीड कप घेतला आहे हा कपानं, दोनशे चाळीस एम एलचा कप आहे माझा. त्यामध्ये मी एक अर्धा टीस्पून मीठ घालून घेतलं आणि एक दोन टेबलस्पून मी तूप घालून घेते. घट्टच घातलेलं आहे मी. आणि पिठाला चांगलं चोळून घेते मी ते. पिठाला चांगलं चोळून घेऊन त्याची मूठ वळली तर ते परफेक्ट आहे असं समजायचं, नाही वळली तर थोडं अजून घालायचं. हे बघा, हे अजून मूठ वळत नाही म्हणून मी अजून एक टेबलस्पून घालते. एकूण तीन टेबलस्पून लागलेलं आहे मला हे तूप. जास्त असं मी वरपर्यंत भरून घेतलेलं नाही, सपाटच भरून घेतलेलं आहे. हे झालेलं आहे आता हे. तर ह्यामध्ये नॉर्मल थोडं थोडं पाणी घालून चपातीच्या पिठासारखं मळून घ्यायचं. हे जास्त घट्ट नाही मळायचं आणि एकदम पातळ पण नाही मळायचं. अगदी आपण चपातीला कसं मळतो त्या पद्धतीनंच मळायचं. मळून झाल्यानंतर थोडं त्याला एक दोन तीन मिनटं चांगलं मळून घ्यायचं. ह्यानंतर आता एक दोन तीन मिनटं चांगलं त्याला मळायचं. मळून घेतलेलं आहे बघा मी आता हे व्यवस्थित. तर याला झाकून ठेवायचं. एक वीस मिनटं पंधरा वीस मिनटं ठेवलं तरी पण चालतंय. बाजूला ठेवून देते मी आता हे. तर मी हात बोनलेस चिकन घेऊन एकदम बारीक करून आणलेलं आहे हे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. आता कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घालून घेते. तेल चांगलं तापलं की त्यात एक टीस्पून आलं लसूण पेस्ट घालून घेते मी. आलं लसूण पेस्ट थोडी परतून घ्यायची तेलामध्ये, थोडासा त्याचा कच्चा स्मेल गेला पाहिजे. परतत आहे बघा मी आता.
त्यामध्ये काय बाकीचे भरपूर असे मसाले नाही घालत मी. त्यामध्ये डायरेक्ट आता मी मिरची मिरचीची भरड केलेली आहे ती घालून घेते. एक चार पाच मिरच्या घेऊन त्याची भरड केलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट किती पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता हे चिकन घालून घेतलं मी त्यामध्ये. हे चिकन स्वच्छ धुतलेलं आहे, त्याच्यामुळं त्याला थोडंसं पाणी सुटल, त्यामध्येच ते शिजतं. त्याला वेगळं पाणी घालायची काही गरज नाही. मटण असेल तर त्याला थोडं पाणी एक वाटीभर घालून शिजवावं लागतं, मटण खिमा असेल तर. त्यात मी मीठ घालून घेतलं एक टीस्पून. चांगलं परतून घ्यायचं हे हे पूर्ण कोरडं होईपर्यंत शिजवून घ्यायचं, म्हणजे तोपर्यंत ते शिजतं. आणि बारीक केल्यामुळं ते चांगलं शिजतं. ते होत आलेलं आहे बघा आता हे कोरडं झालेलं आहे कोरडं. ह्यामध्ये आता मी एक मोठा चिरलेला कांदा घालून घेते मध्ये, बारीक चिरलेला कांदा आधी नाही घालायचा, नंतरच घालायचा, कारण त्याला पाणी जास्त सुटून चालणार नाही. आपण कचोरी बनवायची आहे, त्यामध्ये ते सारणसारखं भरावं लागतं. यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या ॲड करू शकता, शिमला मिर्च, कोबी अशा प्रकारच्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. मी ह्यामध्ये एक अर्धा कप कोबी ॲड करणार आहे बारीक चिरलेला. कांदा परतून झालेला आहे. हे अर्धा कप कोबी बारीक चिरलेला घेतलेला आहे मी, तो पण त्यामध्ये परतून घेते थोडा. पूर्ण कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं, त्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. तर हे झालेलं आहे परतून. त्यामध्ये मी मसाले घालून घेते आता. थोडी कोथिंबीर घातली. कोरडं झालेलं आहे आता हे. त्यामध्ये आता मी धन जिरा पावडर, गरम मसाला आणि मिरी पावडर असं घालून घेते त्यामध्ये.
झालेलं आहे आता हे परतून हे काढून घेते मी एका प्लेटमध्ये, ताटामध्ये. पीठ पण चांगलं भिजलेलं आहे आता, बघू शकता तुम्ही चांगलं भिजलेलं आहे. त्याच्यात आता मी चार गोळे करून घेते. सेम आकाराचे चार गोळे करून घेत घेते मी. ह्या पद्धतीने मी आता गोळे करून घेते आणि एक गोळा मी आता लाटण्यासाठी घेते, बाकीचं मी झाकून ठेवते. थोडासा मैदा लावून पातळ पोळी लाटून घ्यायची, थोडीशी चपातीपेक्षा पातळ लाटायची. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली रेसिपी. आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. लाटून होत आलेली आहे बघा, थोडीशी चपातीपेक्षा पातळ केली आहे मी, जास्त नाही. त्याला आता संपूर्ण पोळीला त्या तेल तूप काही लावू शकता तुम्ही, असं ब्रशने लावून घ्यायचं. भरपूर प्रमाणात असं नाही लावायचं, पण सगळीकडे ते लागलं पाहिजे एकसारखं. लावून झालेलं आहे. आता त्याच्यावर मी मैदा लावून भुरभुरून घेते थोडा. हे गाळणीनं घेतल्यामुळं व्यवस्थित पडतो तो, हातानं असा पडत नाही. त्याला घडी घालून घेते अशी दोन्ही बाजूनं. त्याच्यावरती पण आता हे करून घेते मी, तूप लावून घेते थोडं. त्याच्यावर पुन्हा आता मैदा घालून घ्यायचा थोडा. पुन्हा त्याची घडी घालायची लांबट अशी लांबडी. त्याला वरती त्याला पण ते तेल तूप काय असेल ते लावून घ्यायचं. जास्त प्रमाणात नाही लावायचं, पण सगळीकडं थोडं असा ब्रश फिरला पाहिजे. त्याच्यावर पण थोडा मैदा घालून घेते मी.
आता त्याचा रोल बनवून घ्यायचा, अगदी घट्ट रोल बनवायचा, पोकळ करायचा नाही. दोन्ही बाजून असं साईडनं दाबत दाबत त्याचा रोल करून घ्यायचा. अशा प्रकारे कडेला पाहिजे तर तुम्ही पाण्याचा थेंब लावू शकता. अशा प्रकारे रोल बनवून घेणार मी सगळे. झालेले आहेत बनवून बघा. हा आता बरोबर मधून कट करून घ्यायचा. कट करताना अगदी हळूवार कट करायचं, सुरीला थोडं तेल लावायचं, एकदम नाही दाबायचं कारण त्याचे लेअर खराब होतात मग. आता ही लेअर कट केलेली लेअरवाली बाजू खाली करायची आणि दुसरी बाजू वरती करून लाटायचं. हे बघा असं हळूवार लाटणं फिरवून लाटून घ्यायचं ते, जास्त दाबायचं नाही. थोडंसं कडेला पातळ करायची, थोडीशी कडेवर फिरवायचं थोडं लाटणं. झालेलं आहे बघा. तर मी एका मोठ्या वाटीला तूप लावून घेते आणि त्या वाटीमध्ये ही पुरी ठेवते. भरायला बरं पडते वाटीमध्ये ठेवल्यामुळं. ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि त्यामध्ये खिमा भरून घ्यायचा. आणि आता त्याच्या कडा धरून मिटवत जायच्या साईडनं, पोकळ ठेवायचं नाही कुठं, कडा पूर्ण हातात सापडल्या पाहिजेत. ते असं बंद करून तिथंच मोडायचं ते. अशा पद्धतीने मी सगळे रोल करून करून घेणार आहे. अजून एक दाखवते तुम्हाला. लाटून घेते मी आणखी एक. थोडासा कडेवर भार देऊन लाटायचं, हळूवार लाटणं फिरवायचं. झालेलं आहे लाटून आता. हे पण मी त्याच पद्धतीने खिमा भरून घेते त्यामध्ये. त्याच्या पुन्हा त्याच्या कडा मिटवून घेते मी.
असं दाबून तिथंच ते दाबून ठेवायची कड. झालेलं आहे बघा. ह्या पद्धतीने मी सगळ्या कचोऱ्या बनवून घेणार आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. तेल जास्त कडकडीत करायचं नाही, थोडंसं गरम पाहिजे तेल, जास्त नको. फास्ट जाळ नाही करायचा सुरुवातीला. तेल थोडंसं किंचितसं तापवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती तापलं आहे तेल. आणि कमी जाळावरच ते तळून घ्यायचं थोडं, म्हणजे त्याला लेअर चांगले येतात. त्याच्यावरती थोडं तेल मारायचं चमच्याच्या सहाय्याने. सुरुवातीला लगेच मारायची काही गरज नाही. अशी उकळी आली की मग टाकायचं तेल त्याच्यावरती, चांगलं भाजू द्यायचं ते. एक बाजू चांगली तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, दोन्ही बाजून तांबूस कलर आला पाहिजे त्याला. एक दोन वेळा आलटून पालटून भाजून घ्यायचं हळूवार. कसे लेअर सुटलेत बघू शकता तुम्ही. बाजारात सुद्धा अशी कचोरी मिळणार नाही, अशी कचोरी झालेली आहे. एकदम खस्ता करारा अशी झालेली आहे. घरच्या घरी अशी बनवून बघा नक्की ह्या पद्धतीने. दुसऱ्या पण मी घालून घेते. थोडंसं तेल तापलेलं आहे म्हणून मी गॅस बंद केला आहे. ह्या पण झालेल्या आहेत बघा भाजून, ह्या पण काढून घेते. बघू शकता खूप छान झालेले आहेत. मोडून दाखवते तुम्हाला एक, कसे लेअर आलेत बघा त्याला.
बने बाबा, बने बाबा, बने बाबा.
Thank you.